गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. आज आम्हाला घर शिफ्टिंग करायचं आहे. आज ब्लॉग म्हणून बनवत आहे की आज हा माझा पहिला ब्लॉग आहे. अजून खूप थकून गेलेला आहे माणूस. आज मी घर शिफ्टिंग करणार आहे, घर साफसफाई करणार आहे, म्हणून तुम्हाला दुसरा जो रेंटनी घर घेतलेला आहे आम्ही, तो नक्की दाखवते. C2 आम्ही इथं राहतो. चला चाललोय आता जो रेंटनी घर घेतलेलं आहे त्या घराला स्वच्छ करायला. हा आहे जिथं आम्ही आता राहायला येणार आहोत. हा आहे जो आम्ही घर घेतलेला आहे. ही मशीन अजून फ्रीज घर मालकांची आहे. बाकीचा सगळं सामान माझं आहे. हा आहे किचन. तसं थोडंफार मी साफसफाई करून घेतलेली आहे. हे माझे झाड आहेत जो मी थोडेफार आधी आणून ठेवून दिले. हा गोकर्णीचं झाड जो एका चिमणीनी छोटंसं घर करून ठेवलेलं आहे. हा हॉल आहे. हा एक बेडरूम आहे जिथं मी थोडाफार सामान आणून ठेवलं आहे. हा एक किचन आहे. हा अटे संडास बाथरूम. ही छोटीशी बाल्कनी. असा हा छोटासा रेंटनी घर आहे. छान आहे तसं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं? जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी दुसरं सेकंड ब्लॉग नक्की तयार करणार की मी माझा घर कसं सेट केलेलं आहे, अजून कसं जमवून घेतलेलं आहे सगळं सामान. Okay, bye, thank you so much.